आहे की नाही? माझ्या हातात पदार्थ असावे. भगवान शिव ज्याचं चिंतन करतो ना ते मुलगा मला व्हावा. लक्षात ठेवा, जो देव ज्याचं भजन करतो ना तो गुणेश, तो गणेश सुद्धा माझ्या गणेशच गुणेशच गणेश झाले. लक्षात ठेवा, सर्व गुण संपन्न असा विद्वत्व असलेल्या व्यक्तीचं मी भजन करतो. देव कुणाचं भजन करतो माहिती आहे का? भगवान शंकर आपल्या भक्ताचा. भक्तासाठी भूमंडळ आणि धुंडाळी तो जास्त. तुमच्या गावात सुद्धा त्या ठिकाणी सिद्धेश्वर तुमच्या भक्तासाठी सदैव या सभा मंडपामध्ये वास्तव्य करतो. त्याचं नाव भगवान शंकर. भक्ताचा शोध घेतो, एक नाही? भक्ताशिवाय भगवान शिवाला काही आवडत नाही. लक्षात ठेवा. म्हणून भक्त माझा ध्येय मी त्याचा ध्याता, भक्त माझे ध्येय मी त्याचा ध्याता, भक्त मला पडवितात मी त्यांचा पडयंता. लक्षात ठेवा, भक्त म्हणले ना तसा मी वागतो. कोण म्हणलं? कोण म्हणलं? भगवान शंकर म्हणतात.